एके दिवशी आई आणि मुलगा हे मंदिरात जातात. मंदिरातून घरी येत असताना आई त्याला सहज विचारते, बाळा, बागेत जायचे का? तो हो म्हणतो आणि ते दोघे जातात. मूल आणि आई दोघेही खूप फिरतात. मूल दुसऱ्या मुलासोबत खेळतो, पळतो, खूप थकतो. थोड्या वेळाने आई म्हणते, चल आता जायचे का घरी? तो म्हणतो, थांब थोडा वेळ, मला खेळू दे. थोडा वेळ असाच जातो. मग आई त्याला सांगते, अरे आपण पाणी आणले नाही, तुला तहान लागली असेल एवढे पळून. तो मुलगा हे ऐकून एकदम रडायला लागतो. म्हणतो, तू का पाणी आणले नाहीस? मला आत्ताच्या आत्ता पाणी दे. मग आई त्याला समजावून सांगते, अरे बाळा, आपण मंदिरातून घरी जाणार होतो, पण बागेत तू इतका खेळशील मला माहीत नव्हते. यापुढे नक्की मी पाणी सोबत ठेवेल. मुलगा थोडा शांत होतो आणि ते दोघे घरी जातात. मुलाला जोपर्यंत माहीत नव्हते की आपल्याकडे पाणी नाहीये तोपर्यंत तो चांगला खेळत होता, पळत होता, आनंदी होता. जेव्हा आईने एक नसलेली गोष्ट त्याच्या लक्षात आणून दिली तेव्हा त्याचा आनंद दुःखात बदलला. त्याला नसलेल्या वस्तूची खंत वाटू लागली. नंतर त्याने परिस्थिती समजून घेतली आणि तो पुढे गेला. मानवी मनाचेही असेच आहे. सगळ्याच गोष्टी एखाद्याकडे असणे हे असंभव आहे. पण नसलेल्या गोष्टीची त्याला जाणीव झाली तर मग असलेल्या गोष्टीतून मिळालेल्या समाधानात जगण्यापेक्षा तो नसलेल्या गोष्टीसाठी व्यथित होतो. त्याला त्या गोष्टीची कमी नेहमी जाणवत राहते आणि ती गोष्ट सहजासहजी नाहीच मिळाली तर मग दुःखाचा प्रवास सुरू होतो. ह्या सगळ्या प्रवासात ती गोष्ट आपल्याला खरंच इतकी गरजेची आहे का? तिच्याशिवाय आजपर्यंत आपलं काही अडलं नाही, मग आता तरी तिच्यासाठी इतका आटापिटा कशाला? हे विचारही त्यावेळी मनात येत नाही. कोणत्याही गोष्टीमागे पळण्यासाठी ती खरंच गरजेची आहे का हे स्वतःला विचारणे महत्त्वाचे आहे. त्या गोष्टीची कमतरता आपल्याला का भासली, कुठून ही गोष्ट मिळवण्याचा विचार आपल्या मनात आला हेही तपासले पाहिजे. आणि यांची उत्तरे खरंच पटत असतील तर ती गोष्ट करायला, ती गोष्ट मिळवायला पाहिजे. नसलेल्या गोष्टीचे नुसतेच दुःख बाळगून ती गोष्ट मिळवता येणार नाही. त्यासाठी प्रयत्नही करावे लागतील. आपली परिस्थिती आणि आपली गरज हे दोघेही समजून घेऊन पुढे पाऊल टाकणे महत्त्वाचे आहे. असे केल्याने ती गोष्ट मिळाल्यावर आनंद आणि समाधान मिळेलच, पण ते मिळवण्यासाठी तुम्ही केलेला प्रवासही सुखाचा असेल.